जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे अंगापूर वंदन येथे अंगाई देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक हातात एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, आजच्या अंगापूर वंदन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढोमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर फायनलला का पळाला नाही हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नेमकं फायनलला काय घडले, बकासूर फायनलला का पळाला नाही ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे बकासूरच्या सेमीमध्ये सामना झाला होता, त्यामुळे आयोजकांनी संगनमत करून गाडी पळवण्यासाठी सांगितले होते. पण मित्रांनो, बकासूरच्या व बकासूरच्या सेमीमध्ये सामना उतरलेल्या गाडीमध्ये संगनमत व्हायला थोडा वेळ लागला आणि त्यामुळेच बकासूरची गाडी फायनलला पाहण्यासाठी थोडी लेट गेली आणि त्याच कारणामुळे बकासूरची गाडी फायनलला झुपली गेली नाही आणि त्यामुळेच बकासूर आपल्याला फायनलला पाहताना दिसला नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.